3 दिवसांपूर्वी तुकूम परिसरात घडलेल्या भीषण अपघातात एका तरुणीचा जागीच मृत्यू झाला होता, तर 2 जण जखमी झाल्याने स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला होता. या भीषण अपघातानंतर आता चंद्रपूर महानगरपालिकेने शहरातील रस्त्यांवरील अतिक्रमण हटवायला सुरुवात केली आहे. तुकूम आणि बंगाली कॅम्प या मुख्य रस्त्यांवर अतिक्रमण करून सुरू असलेल्या दुकानांसह इतरही अतिक्रमित दुकानांवर महानगरपालिकेच्या अतिक्रमण पथकाने आज कारवाई केली. बंगाली कॅम्प परिसरात फुटपाथवर आणि रस्त्यांवर दुकानांनी मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केले होते. त्यामुळे मनपाच्या अतिक्रमण पथकाने आज कारवाई करून दुकानांसमोरील अतिक्रमित बाहेर टाकलेले फर्निचर, लोखंडी शेड आणि उभारलेला तात्पुरती शेडही हटवलेत. चंद्रपूर शहरातील रस्त्यांवर अतिक्रमण करणाऱ्या कोणत्याही व्यावसायिकांना आता सवलत दिली जाणार नाही. जर नियमांचे उल्लंघन केले तर उल्लंघन करणाऱ्यांविरोधात कठोर कारवाई केली जाईल, असे मनपाच्या अतिक्रमण विभागाने कळवले आहे.
आपल्या सर्वांनाच माहिती आहे, एक दुर्दैवी घटना घडलेली आहे. एका निष्पाप मुलीचा जीव हा गेलेला आहे. फुटपाथ हे चालण्यासाठी आहे आणि नागरिकांनी याचा वापर करावा. सर्व फुटपाथ आम्ही मोकळे करत आहे. नाल्यावरचे अतिक्रमण येते मोकळे करत आहे. तुकुम रोडचं रात्री काल 10:30पर्यंत आम्ही कारवाई करून पूर्ण तुकुम रोडचं फुटपाथ आणि हे मोकळे केलेलं आहे. आज बल्लारशाह रोड आणि हे इतरच आता नागरिकांना येथे सगळ्यांना विनंती आहे, फुटपाथचा वापर येथे करावा आणि कोणीही रस्त्यावरतून येथे चालू नये, फुटपाथचा वापर करावा. जे काही नालीवरील आम्ही इथं लगेच आम्ही JCB लावून आता नाल्यांची स्वच्छता देखील चालू केलेली आहे. आजच अतिक्रमण काढलं आणि आजच JCB लावून नाल्यांची स्वच्छता देखील सुरू केलेली आहे, जेणेकरून पावसाळ्यामध्ये कोणत्याही दुकानात किंवा कोणत्याही घरामध्ये पाणी जाऊन याच्या प्रिकॉशनसाठी कारवाई येते सगळं केलेलं आहे. आणि हा बल्लारशाह रोड सर्वांनाच माहिती की हा एक मुख्य रस्ता आहे. सर्व मोठं हेवी ट्रॅफिक येथे आहे. सर्व्हिस रोडचा वापर आता सर्वांनी, दुचाकी चालकांनी किंवा फोर चाकी चालकांनी पण हा करावा. त्याच्यावरती जे काही अतिक्रमण आहे ते आज निष्कासित करण्यात आलेलं आहे. <clears throat> पुढेही जर त्याच्यावर अतिक्रमण झालं तर आम्ही वारंवार मोहीम राबवूया <clears throat> आणि यावेळेस तरी आम्ही <clears throat> जप्तीची कारवाई या प्रमाणात मोठ्या केली नाही आहे, पण पुढच्या वेळेस इथे मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात येईल. नागरिकांना <clears throat> एक दिलासा मिळावा. चंद्रपूरकरांना हे आव्हान आहे की फुटपाथचा वापर करावा. बस एवढंच माझं.